लाडके आमदार आहेत आणि लाडके सर्व पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनीनो तर म्हणजे लाडकी बहीण एवढी फेमस झाली एवढी सुपरहिट झाली विरोधकांच्या चारी मुंड्या चित झाल्या आणि म्हणून लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका शेतकरी लाडका ज्येष्ठ लाडके ज्येष्ठ आणि लाडका लाडके युवा हे सगळं निवडणुकीमध्ये प्रचारात तोंडात होतं ना माझ्या आता कसं ते जाणार लाडक्या बहिणींना कधीच विसरू शकत नाही तुम्ही नाराज होऊ नका ना तुम्हालाही विसरू शकत नाही पण या वेळेस काय झालं निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी त्यांना जे मी सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू करणार आणि विरोधकांच्या पोटात गोळा आला म्हणाले लाडकी बहिणी चुनावी जुमलाय एका लाडकी बहीण योजना पैसे देणार नाहीत निवडणूक गेली की निवडणुकीमध्ये यांना आम्ही धोबी पचार देऊ मग कोर्टात गेले कोर्टाने पण त्यांना एक चांगला लगावला मग मी म्हणालो बघा सावत्र भावांना दुष्ट भावांना आपण ज्यांनी खोडा घातलाय तुमच्या योजनेत त्यांना चांगला जोडा दाखवा असं म्हणालो मी आणि माझ्या लाडक्या बहिणीने बरोबर लाडक्या भावाचं ऐकलं ोडा चांगला जोरात लागावला आणि बघा लोकसभेच्या पाठोपाठ लोकसभेमध्ये तुम्हालाही वाटलं होतं की लोकसभेमध्ये आपल्या महायुतीला सतरा आणि त्यांना तीस तीस म्हणजे सायत्रिक अठरा एकशे ऐंशी जागा आणि तुम्हाला सांगतो लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी लोकसभेच्या देखील मंत्रिमंडळाचं वाटप केलं होतं उबाटाला काय मिळणार आणखी महा महाविकास आघाडीला काय मिळणार सगळं झालं परंतु या देशातल्या तमाम एकशे चाळीस कोटी जनतेने हे सर्व लोक एकत्र आले मोदीजींना हरवायला परंतु या देशातली जनता मोदीजींच्या मागे उभी राहिली आणि पुन्हा एकदा या देशामध्ये एक देशा मोदीजी प्रधानमंत्री झाले अट्रीक मारली मग विधानसभेच्या निवडणुका समोर येतील म्हणून अगोदरच मंत्रिमंडळाचं वाटप झालं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोण कोण मंत्री सगळे आता वाटप झालं फायव्ह स्टार हॉटेल बुक केले कारण लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये तरी बोले प्रधानमंत्री झाले असतील मोदीजी पण महाराष्ट्रात तर आपल्याला तीच जागा मिळाल्या म्हणजे आपल्याला क्लिअर मेजॉरिटी आहे सगळे हॉटेल बुकिंग बिकिंग सगळं झालं पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि लाडक्या बहिणींनी म्हणजे आपल्या घरातल्या पण सगळ्या पुरुष मंडळीला सगळ्यांना सांगितलं या टाइमाला तुम्हीच नेहमी ऐकतो ऐकते मी पण आता ऐकणार नाही तुम्ही आमचं ऐकायचं आहे आणि धडाधड धडाधड मतांचा वर्षाव झाला शोधून शोधून लोक मतदान करत होते याचा मला अभिमान आहे याचा आनंदही आहे समाधानही आहे कारण विधान लोकसभेत पाठोपाठ विधानसभेत आपण ऐतिहासिक विजय मिळवला आणि एकच फाईट वातावरण टाईट झालं होतं की नाही आणि कसं बदललं मध्ये महाराष्ट्रातल्या जनतेने जो कौल दिला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढ्या जागा आल्या होत्या का दोनशे सदोतीस पण मला विश्वास होता तुमच्या एकनाथ शिंदेला विश्वास होता रामदासभाई पहिल्या माझ्या भाषणामध्ये विधानसभेच्या हा एकनाथ शिंदे म्हणाला होता माझ्या बाजूला देवेंद्रजी होते म्हणालो मी आणि देवेंद्रजी मिळून महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून ना। आणणार आणि नाहीतर गावाला शेती करायला निघून जाईल हे मी सांगितलं माझे सगळे कार्यकर्ते मला कसे गावाला जाऊन देतील <laughs> आणि समोरचे लोक सांगत होते जे एकनाथ शिंदे बरोबर गेले ते एकाला पण निवडून येऊ देणार नाही काय झालं आणि म्हणून आपण लढलो जागा लोकसभेच्या पंधरा जिंकलो सात थोडीशी गडबड मागे पुढे झाली आपण ते काही तडजोड करायला लागले नाही तर तीन चार जागा अजून आल्या असत्या म्हणजे दहा ते अकरा जागा शिवसेनेच्या आल्या असतात पंधरापैकी आणि समोर उभाटांनी लढवल्या बावीस आल्या नऊ लोकसभेत देखील आपल्याला रुभाटापेक्षा दोन लाख मतं जास्त मिळाली आपल्या धनुष्यबानाला आणि विधानसभेमध्ये लढले सत्त्याण्णव आल्या वीस तुमचा एकनाथ शिंदे आणि धनुष्यबाण शिवसेना लढला ऐशी आले किती तब्बल साठ लोक मिळाली मत पंधरा लाख मत त्यांच्यापेक्षा आपल्याला जास्त मिळाली मग सांगा खरी शिवसेना कोण बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कोण यांना काय विचार नकोच आहे त्यांना प्रॉपर्टी पाहिजे ती जाऊ दे